सोलापूर शहरात अमेझॉनवरून मागवलेले धूप स्टँडचे पार्सल आले होते, पण घरी कोणी नसल्याने ते परत गेले. त्यानंतर फिर्यादी उमेश काशीनाथ पाटील यांना व्हॉट्सअपवर कॉल आला. पार्सल पाहिजे असल्यास फोनपेवर पाच रुपये पाठवा आणि फोन सुरूच ठेवा असे सांगितले. त्यावेळी समोरच्याने पाटील यांच्या खात्यातील नव्वद हजार रुपये लंपास केले. त्या सायबर गुन्हेगारास सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या सायबर टीमने बंगळुरू येथून जेरबंद केले. यातील फिर्यादी उमेश पाटील यांनी अमेझॉनवरून धूप स्टँड मागवले होते. ते पार्सल अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आले होते, पण त्यावेळी घरी कोणीच नसल्याने तो डिलिव्हरी बॉय तसाच परत गेला. त्यानंतर तुम्ही मागवलेले पार्सल पाहिजे असल्यास फोनपेवरून पाच रुपये चार्जेस पाठवावे लागतील असे समोरील व्यक्ती म्हणाला. पाच रुपये काही जास्त नाहीत म्हणून पाटील यांनी ती रक्कम समोरील व्यक्तीस पाठवली. पण पाच रुपये ऑनलाईन पाठवताना सायबर गुन्हेगाराने त्यांच्या बँक खात्यातील नव्वद हजार रुपये लंपास केले. त्यानंतर त्यांनी सोलापूर तालुका पोलिसात याबाबत फिर्याद दिली. त्यानंतर सायबर पोलिसांनी तांत्रिक बाबींचे विश्लेषण करून संशयित झारखंडमधील जामतारा येथील समशुल बदलुमिया अन्सारी वय छत्तीस असल्याची खात्री केली. तो कर्नाटकातील बंगळुरू येथील कोलार परिसरात असल्याची खबर पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्याला सापळा रचून तेथून अटक केली आहे. त्याच्याकडून लंपास केलेली संपूर्ण रक्कम हस्तगत करण्यात आली. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, सायबरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास पवार, उपनिरीक्षक अमित कुमार करपे, अंमलदार राहुल सोनकर, जहिरान नाईकवाडी, जुबेर तांबोळी, रतन जाधव यांच्या पथकाने पार पाडली.